नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागीर भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे अत्यंत महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न जे आतापर्यंत आपण कव्हर केलेले आहेत, तर ते प्रश्न माहिती न घेता फक्त वन लाईनर पद्धतीने आपण पाहणार आहोत. म्हणजे यामध्ये फक्त प्रश्न आणि उत्तर असा यामध्ये समावेश असणार आहे. याचा आपला भाग असणार आहे पाचवा. या अगोदर आपण चार भाग चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहिले असतीलच. आता पाहूया भाग पाच. प्रश्न I am P असण्यात, महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत, फक्त वन लाईनर पद्धतीने आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर देखील करायचा आहे. प्रश्न पहिला असणार आहे I am P प्रश्न आहे बघा. पुन्हा एकदा सांगतो, सर्व प्रश्न I am P असणार आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पहिला प्रश्न आहे, इस्रो हे देशातील दुसरे प्रक्षेपण संकुल कोठे बांधत आहे? I am P प्रश्न आहे. इस्रो हे देशातील दुसरे स प्रक्षेपण संकुल कोठे बांधत आहे? तर कुलशेखर पट्टिनम. लक्षात ठेवायचं आहे, कुलशेखर पट्टिनम. आता हे कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे तुतीकोरिन, तमिळनाडू राज्यामध्ये. जिल्हा आहे तुतीकोरिन, राज्य आहे तमिळनाडू आणि जर ठिकाण विचारलं तर कुलशेखर पट्टिनम, लक्षात ठेवायचं आहे. आता इस्रो बांधत आहे दुसरे प्रक्षेपण संकुल. दुसरे बांधत आहे, पहिले कोणत्या ठिकाणी आहे कमेंट करून सांगायचं. इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत व्ही नारायणन. दुसरा प्रश्न आहे, भारताने हायड्रोजनवर चालणारी पहिली ट्रेन ही कोठे लॉन्च केलेली आहे? नुकतंच चाचणी झालेली आहे बघा भारतातील पहिल्या हायड्रोजन चालवणाऱ्या ट्रेनची. तर लक्षात ठेवायचं आहे, ती लॉन्च झालेली आहे जिंद ते सोनीपत या ठिकाणी. आता ते कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा हरियाणा, हरियाणा राज्यात आहे जिंद ते सोनीपत या दरम्यान बघा भारताने हायड्रोजनवर चालणारी पहिली ट्रेन ही लॉन्च केलेली आहे. I am P प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. हायड्रोजनवर ट्रेन चालवणारा भारत कितवा देश ठरणार आहे? तर पाचवा देश. लक्षात ठेवायचं आहे, पाचवा देश. तिसरा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे एकोणपन्नासावे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर मुंबई उच्च न्यायालयाचे एकोणपन्नासावे मुख्य न्यायाधीश म्हणून श्री चंद्रशेखर, लक्षात ठेवायचं आहे, श्री चंद्रशेखर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे झाले एकोणपन्नासावे. अठ्ठेचाळीसावे कोण होते? तर आलोक आराधे हे अठ्ठेचाळीसावे होते. त्यांच्या जागेवर आता श्री चंद्रशेखर हे मुंबई उच्च न्यायालयाचे एकोणपन्नासावे मुख्य न्यायाधीश म्हणून पदभार सांभाळणार आहेत. चौथा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे. सध्या ऑपरेशन सिंदूर हे खूप ट्रेंडिंग आहे, तर त्यावर एक पुस्तक छा प्रकाशित करण्यात आलेलं आहे. तर तो प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, कारण की ऑपरेशन सिंदूर हे खूप चर्चेचा विषय आहे. त्यामध्ये एकतरी प्रश्न हा येणाऱ्या भरतीमध्ये हमखास विचारला जाईल. त्यासाठी आपल्याला सर्व ज्या काही ऑपरेशन सिंदूर या संबंधीच्या प्रश्न आहेत बघा, तर ते आपल्याला सर्व पाठ असणं गरजेचं आहे. ऑपरेशन सिंदूर तर हा जो काही पुस्तक आहे बघा, तर या पुस्तकाचे प्रकाशित सॉरी या पुस्तकाचे प्रकाशन हे कोणाच्या हस्ते करण्यात आले किंवा हे पुस्तक कोणाच्या हस्ते प्रकाशित करण्यात आले? तर लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी. दोन प्रश्न इथे कव्हर झाले. लष्कर प्रमुख कोण आहेत? उपेंद्र द्विवेदी आहेत आणि यांच्या हस्ते ऑपरेशन सिंदूर या पुस्तकाचे प्रकाशन हे करण्यात आलेलं आहे. या पुस्तकामध्ये काय आहे तर जे काही बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बघा पहलगाम हल्ला झाला बघा, तर त्या तेव्हापासून ते ऑपरेशन सिंदूर जे काही सात मेला राबवण्यात आलं बघा, तर यामधला सर्व जो काही प्रवास आहे बघा, तर तो या पुस्तकामध्ये मांडलेला आहे. आता याचे लेखक कोण आहेत? तर lieutenant general Kanwaljit Singh Dhillon. Lieutenant general Kanwaljit Singh Dhillon यांचं हे पुस्तक असून प्रकाशन हे लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. मॉकड्रिल देशात केव्हा राबवण्यात आलं होतं? तर सात मेला राबवण्यात आलं होतं, हे लक्षात ठेवायचं आहे. पाचवा प्रश्न आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर केरळ हे ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य ठरलेलं आहे. त्यानंतर दिव्यांगांसाठी स्वतंत्र विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र. हा प्रश्न गेल्या वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने बॅलेट पेपरवर मतदान करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे? तर कर्नाटक. कर्नाटक राज्य सरकारने बॅलेट पेपरवर मतदान करण्याचा निर्णय हा नुकताच घेतलेला आहे. सिद्धरामय्या कर्नाटकचे मुख्यमंत्री आहेत. पुढचा सातवा प्रश्न आहे, टेस्ला कारचे भारतातील पहिले ग्राहक कोण ठरलेले आहेत? I am P प्रश्न, यावर दोन तीन प्रश्न आपले कव्हर होणार आहेत, ते आपण इथे कव्हर करून घेऊया. फास्ट पद्धतीने आपण हा व्हिडिओ पाहत आहोत. टेस्ला कारचे भारतातील पहिले ग्राहक हे कोण ठरलेले आहेत? तर महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे टेस्ला कारचे भारतातील पहिले ग्राहक ठरलेले आहेत. प्रताप सरनाईक हे महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तसेच एम एस आर टी सीचे अध्यक्ष आहेत. दुसरा प्रश्न या ठिकाणी कव्हर होतो, टेस्लाचे जे काही भारतातील पहिले शोरूम आहे बघा, तर ते कोणत्या ठिकाणी ओपन झालेले आहे? तर B K C Mumbai. B K C Mumbai या ठिकाणी टेस्ला कारचे भारतातील पहिले शोरूम हे ओपन झाले असून त्या दिवशी बघा वाय मॉडेल लॉन्च करण्यात आला होता आणि हाच वाय मॉडेल हा प्रताप सरनाईक यांनी घेतलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. संस्थापक कोण आहे टेस्लाचे? इलॉन मस्क आहेत. आठवा प्रश्न आहे, एफ डी आय गुंतवणुकीत महाराष्ट्र राज्य हे भारतात कितव्या क्रमांकावर आहे? तर एफ डी आय गुंतवणुकीत महाराष्ट्र राज्य हे भारतात दुसऱ्या क्रमांकावर असून प्रथम क्रमांकावर आहे कर्नाटक. लक्षात ठेवायचं आहे, I am P आहे. जर देश विचारला तर अमेरिका प्रथम क्रमांकावर आहे. नववा प्रश्न आहे, नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह कोणी साकारले आहे? तर नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह हे शी the Phadnis, लक्षात ठेवायचं आहे, शी the Phadnis यांनी ते बोधचिन्ह साकारले असून नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे सातारा या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. सातारा या ठिकाणी शिवेंद्रराजे भोसले स्वागत अध्यक्ष असणार आहेत त्या ठिकाणी. दहावा प्रश्न आहे, रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणत्या भारतीय संस्थेला मिळालेला आहे? तर रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार पंचवीस हा तीन संस्थेला मिळाला असून इथे प्रश्न विचारलेला आहे कोणत्या भारतीय संस्थेला मिळालेला आहे, तर लक्षात ठेवायचं आहे एज्युकेट गर्ल्स. एज्युकेट गर्ल्स यांना मिळालेला आहे रॅमन मॅगसेसे पुरस्कार. इतर दोन जे कोण आहेत बघा, तर ते कमेंट करून सांगायचं आहे. चार पाच दिवसापूर्वी हा आपण प्रश्न कव्हर केलेला आहे, किती लक्षात राहील या ठेव यामुळे आपल्याला कळून जाईल. एक आहे एज्युकेट गर्ल्स, बाकी दोन कोण आहेत ते कमेंट करून सांगायचं आहे. अकरावा प्रश्न आहे, मिस टीन इंटरनॅशनल दोन हजार पंचवीस याची विजेता कोण ठरलेली आहे? तर मिस टीन इंटरनॅशनल दोन हजार पंचवीसची विजेता ठरलेली आहे लोरेना रुईज. लोरेना रुईज ही विजेता ठरलेली आहे. पुढचा आहे प्रश्न, नुकतीच महाराष्ट्रात कोठे रोरो फेरी सेवा सुरू करण्यात आलेली आहे? तर महाराष्ट्रामध्ये नुकतंच मुंबई ते कोकण म्हणजेच मुंबई ते विजयदुर्ग सिंधुदुर्ग या दरम्यान बघा रोरो फेरी सेवा ही सुरू करण्यात आलेली आहे. यावरच रिलेटेड दुसरा प्रश्न असा असणार आहे, मुंबई ते कोकण ही रोरो फेरी सेवा सुरू करण्यात आली असून महाराष्ट्रातली ही कितवी रोरो फेरी सेवा आहे? तर ती आहे बघा दुसरी आहे. पहिली कोणती होती? तर मुंबई ते अलिबाग ही पहिली रोरो सेवा असून महाराष्ट्रातली दुसरी रोरो सेवा आहे मुंबई ते कोकण, हे लक्षात ठेवायचं आहे. चौदावा प्रश्न आहे, एशिया कप हॉकी स्पर्धा दोन हजार पंचवीसचा विजेता कोणता देश ठरलेला आहे? I am P प्रश्न आहे. भारत हा एशिया कप हॉकी स्पर्धा दोन हजार पंचवीसचा विजेता देश ठरला असून राजगीर बिहार या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलं होतं. उपविजेता ठरलेला आहे दक्षिण कोरिया. भारताने चौथ्यांदा आशिया कप हॉकी स्पर्धा दोन हजार पंचवीसचे विजेतेपद हे पटकावलेले आहे. कितव्यांदा? तर चौथ्यांदा, आठ वर्षानंतर हे विजेतेपद पटकावलेलं आहे. पंधरा प्रश्न आहे, मानवी विकास निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? तर मानवी विकास निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारत हा एकशे तिसाव्या क्रमांकावर असून पहिला क्रमांक हा आईसलँड या देशाचा आहे. भारत एकशे तिसाव्या क्रमांकावर, पहिला देश आईसलँडचा आणि शेवटचा क्रमांक आहे दक्षिण सुदानचा. सोळा प्रश्न आहे, यू एस ओपन दोन हजार पंचवीसचा पुरुष एकेरीचा विजेता कोण ठरला आहे? तर यू एस ओपन दोन हजार पंचवीसचा पुरुष एकेरीचा विजेता हा ठरलेला आहे कार्लोस अल्काराज. कार्लोस अल्काराज कोणत्या देशाचा आहे कमेंट करून सांगायचं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व पाहिलेलं आहे, कोणत्या देशाचा आहे कमेंट करायचं आहे. महिला विचारली तर महिला विजेती ठरलेली आहे अरिना सबालेंका, बेलारूसची आहे, बेलारूस अरिना सबालेंका. तर ही यू एस ओपन दोन हजार पंचवीसची महिला एकेरीची जी महिला एकेरीची विजेता ठरलेली आहे. सतरावा प्रश्न आहे, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी कोणती रेल्वे गाडी ही सुरू होणार आहे? तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो कमेंट करून सांगायचं आहे.
तर या दिवशी अहिल्यानगर ते बीड, अहिल्यानगर ते बीड या दरम्यान बघा रेल्वे गाडी सुरू होणार आहे. अठरावा प्रश्न आहे, भारताच्या एकोणतीसाव्या लेखानियंत्रकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर T C A Kalyani. T C A Kalyani हे आता भारताच्या एकोणतीसाव्या लेखानियंत्रक असून अठ्ठावीसाव्या लेखा लेखानियंत्रक कोण होते? तर एस एस दुबे हे अठ्ठावीसावे होते, एकोणतीसावे बनलेले आहेत टी सी ए कल्याणी. पुढचा प्रश्न, देशातील दुसरे महावत गाव कोणते जाहीर करण्यात आले? तर देशातील दुसरे महावत गाव हे कोजिका मोती हे जाहीर करण्यात आले असून ते आहे तमिळनाडू राज्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमात कोणत्या महानगरपालिकेचा प्रथम क्रमांक आलेला आहे? तर पुणे या महानगरपालिकेचा प्रथम क्रमांक आलेला आहे. कशामध्ये? तर ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमामध्ये. पुढचा बावीसावा प्रश्न आहे, फाईड बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धा दोन हजार पंचवीस ही कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर भारतातील गोवा या ठिकाणी. कुठे? गोवा या ठिकाणी बघा फाईड बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धा दोन हजार पंचवीस ही आयोजित करण्यात आलेली आहे. तेविसावा प्रश्न आहे, भारताची पहिली स्वदेशी विक्रम बत्तीस मायक्रोचिप ही कोणी विकसित केलेली आहे? दोन प्रश्न इथे कव्हर होतात. भारताची पहिली स्वदेशी मायक्रोचिप कोणती? तर विक्रम बत्तीस ही भारताची स्वदेशी मायक्रोचिप असून ती विकसित कोणी केलेली आहे? तर सेमी कंडक्टर प्रयोगशाळा जी चंदीगड या ठिकाणी स्थित आहे बघा ती आणि विक्रम साराभाई अंतराळ केंद्र या दोघांनी मिळून बघा भारताची पहिली स्वदेशी विक्रम बत्तीस मायक्रोचिप ही विकसित केलेली आहे. चोवीसावा प्रश्न आहे, I C C महिला एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस हा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे? तर भारत आणि श्रीलंका या दोन देशांमध्ये I C C महिला एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस हा आयोजित करण्यात आला असून आयोजित करण्यात येणार असून आशिया कप जो काही पुरुषांचा होणार आहे बघा तर तो कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेला आहे? तर यू ए ई. लक्षात ठेवायचं आहे, आशिया कप यू ए ई. त्यानंतर येणार जो काही टी ट्वेंटी वर्ल्ड कप आहे बघा पुरुषांचा तर तो कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे? तर आपल्या भारतामध्ये. लक्षात ठेवायचं आहे भारतामध्ये टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप. पुढचा आहे पंचवीसावा प्रश्न, ई व्ही चार्जिंग स्टेशनमध्ये महाराष्ट्र राज्य हे कितव्या क्रमांकावर आहे? तर ई व्ही चार्जिंग स्टेशनमध्ये महाराष्ट्र राज्य हे दुसऱ्या क्रमांकावर असून प्रथम क्रमांकावर आहे दिल्ली. दिल्ली हे प्रथम क्रमांकावर आहे ई व्ही चार्जिंग स्टेशनमध्ये. सव्वीसावा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे, चर्चेत असणारे डोंगफेंग फाय सी, आता हे काय चर्चेत आहे तर ते शॉर्टमध्ये कव्हर करून घेऊया. तर चर्चेत असणारे डोंगफेंग फाय सी हे क्षेपणास्त्र कोणत्या देशाचे आहे? तर चीन या देशाचे आहे. कोणत्या देशाचे? चीन या देशाचे आहे डोंगफेंग फाय सी क्षेपणास्त्र. नावावरूनच आपल्याला कळेल की कोणत्या देशाचं आहे, तर डोंगफेंग हे असं नाव आहे बघा, जे चीनी वाटतं बघा, त्यासाठी लक्षात ठेवायचं डोंगफेंग.
चीनला दुसरं नाव काय ते आपण भरपूर बघा सांगितलेलं आहे. तर ओरिजिनल आजारांचा देश जर आपण पाहिलं तर चीन हा देश आपण ओळखला जातो. मारक क्षमता किती आहे? मारक क्षमता तर वीस हजार किलोमीटरपेक्षा जास्त एवढी मारक क्षमता असल्या कारणाने हे जे काही डोंगफेंग फाय सिक्स क्षेपणास्त्र आहे बघा, तर ते चर्चेत आलेलं आहे. अग्निफाय या भारताच्या क्षेपणास्त्राची रेंज किती आहे? अग्निफाय क्षेपणास्त्र कमेंट करून सांगायचं आहे. सत्तावीसवा प्रश्न, युद्ध अभ्यास दोन हजार पंचवीस हा कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर युद्ध अभ्यास दोन हजार पंचवीस हा भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला असून याचं आयोजन अमेरिका या देशामध्ये करण्यात आलेलं आहे. कोणत्या देशात? अमेरिका या देशात. गेल्या वर्षी आयोजन आपल्या भारतामध्ये करण्यात आलं होतं. पुढचा आहे, राज्य ऊर्जा दक्षता निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये कोणते राज्य देशात अव्वल आलेलं आहे? तर महाराष्ट्र हे राज्य राज्य ऊर्जा दक्षता निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये देशामध्ये अव्वल आलेलं आहे. एकोणतीसावा प्रश्न आहे, कोणत्या देशातून येणाऱ्या अल्पसंख्याकांना पासपोर्ट शिवाय राहण्याची परवानगी ही देण्यात आलेली आहे? तर तीन देश, आता ते तीन देश आहेत बघा, पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान. तर पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या तीन देशांतून येणाऱ्या अल्पसंख्याकांना पासपोर्ट शिवाय राहण्याची परवानगी ही देण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, गुप्तचर उपग्रह ओफेक नाईन्टीन हे जे काय आहे बघा, तर ते कोणत्या देशाने प्रक्षेपित केलेले आहे? तर इस्रायलने प्रक्षेपित केलेले आहे. काय? तर गुप्तचर उपग्रह ओफेक नाईन्टीन हा इस्रायलने प्रक्षेपित केलेला आहे. पुढचा प्रश्न, क्रिकेटच्या तिन्ही प्रकारात शतक करणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण ठरली? आता तीन प्रकार कोणते? तर T twenty, O D I आणि टेस्ट. टी ट्वेंटीमध्ये वीस ओव्हर असतात, ओ डी आयमध्ये पन्नास ओव्हर असतात आणि टेस्टमध्ये नव्वद ओव्हर असतात. लक्षात ठेवायचं आहे. तर या तिन्ही फॉर्मॅटमध्ये किंवा तिन्ही प्रकारात शतक करणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण ठरलेली आहे? तर स्मृती मानधना ही बघा क्रिकेटच्या तिन्ही प्रकारात शतक करणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू ठरलेली आहे. बत्तीसावा प्रश्न आहे, थायलंड देशाचे नवे पंतप्रधान कोण बनलेले आहेत? पेंतोंगतार्न शिनावात्रा यांना बघा पदावरून हटवण्यात आलं होतं. कोणाला? तर पेंतोंगतार्न शिनावात्रा यांना पंतप्रधान पदावरून हटवण्यात आलं होतं. ते थायलंडचे पंतप्रधान होत्या, त्या थायलंडच्या पंतप्रधान होत्या. आता त्यांच्या जागेवर अनुतीन चार्नविराकुल, अनुतीन चार्नविराकुल हे थायलंड देशाचे नवे पंतप्रधान बनलेले आहेत. पेंतोंगतार्न शिनावात्रा नाव लक्षात ठेवायचं आहे, त्यांना पदावरून हटवण्यात आलं होतं. I am P आहे बघा, ते थायलंडच्या पंतप्रधान होत्या, त्यांच्या जागेवर आता अनुतीन चार्नविराकुल ह्या हे पंतप्रधान बनलेले आहेत.
तेहतीसावा प्रश्न आहे, शिगेरू इशिबा यांनी नुकतंच राजीनामा जाहीर केला असून ते कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? तर शिगेरू इशिबा नावावरून कळेल तर जपान देशाचे ते पंतप्रधान आहेत, जपान देशाचे शिगेरू इशिबा. तर यांनी नुकतंच राजीनामा आपला जाहीर केलेला आहे. पुढचा प्रश्न, देशात पहिल्यांदाच अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण कोणत्या राज्याने केलेले आहे? I am P प्रश्न आहे, शंभर टक्के प्रश्न हा येणाऱ्या भरतीमध्ये आपल्याला दिसेल. तर देशात पहिल्यांदा अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण करणारे राज्य ठरलेले आहे तेलंगणा. तेलंगणा राज्य सरकारने नुकतंच बघा देशात पहिल्यांदाच अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण केलेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चौतीस I am P प्रश्न वन लाईनर जे आपण या ठिकाणी कव्हर केले. या अगोदर चार भाग आपण अपलोड केले होते, हा आहे आपला पाचवा भाग. येणारा सहावा भाग अपलोड करून आपण एक जम्बो जवळपास एक ते दोन तासाचा जम्बो व्हिडिओ अपलोड करणार आहोत. त्या ठिकाणी पुढच्या चार पाच दिवसामध्ये तो आपण अपलोड करून घेऊयाच. सध्या हा पाचवा भाग आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त आणि आपल्या व्हिडिओला लाईक देखील करायला विसरायचं नाही आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.